अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. स्थानिक निवडणुकांवर पुन्हा संकट, सुप्रीम कोर्टाची राज्य सरकारला नोटीस. सतरा नोव्हेंबर पर्यंत प्रतिज्ञापत्र सादर करा, सतरा तारीख ही ठरणार निर्णायक. कुंभोज ग्रामस्थांच्या वतीने सानिका सपकाळ हिच्या अपघाती मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या दोषींवर कारवाई करण्यासाठी मूक मोर्चा. बिहार निवडणुकीमध्ये एनडीएचा विक्रमी विजय, सांगलीत भाजपकडून जल्लोष आणि आतिषबाजी. बिहारमध्ये एनडीएची ऐतिहासिक कामगिरी, दोनशे दोन जागा जिंकून महागठबंधनचं पानिपत. भाजप सर्वांमध्ये मोठा पक्ष तर जेडीयू दुसऱ्या स्थानी. बिहारमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा एनडीए मिळून ठरवणार, बिहार भाजपा प्रभारी विनोद तावडे यांची प्रतिक्रिया. नितीश कुमारांना मुख्यमंत्री बनवण्यावर एनडीएमध्ये सस्पेन्स. बिहारमधील देदीप्यमान विजयानंतर भाजपा कार्यकर्त्यांचा ठिकठिकाणी जल्लोष. पंतप्रधान मोदी संध्याकाळी भाजपा मुख्यालयात कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. बिहारमध्ये महागठबंधनचा दारुण पराभव, राहुल गांधी, तेजस्वी यादव निष्प्रभ, आरजेडी सत्तावीस तर काँग्रेस केवळ पाच जागांवर आघाडीवर. राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर बिहार विधानसभेच्या निवडणुकीत फेल, जनसुराज पार्टीला भोपळा फोडण्यातही अपयश. मुंबईच्या ताज लँड्स हॉटेल बाहेर ठाकरेंची शिवसेना आणि भाजपाचे कार्यकर्ते भिडले. भारतीय कामगार सेनेच्या कामगारांना फसवून भाजपा प्रणित संघटनेत घेत असल्याचा आरोप. नाशिकच्या महात्मा नगर परिसरात बिबट्याचा धुमाकूळ, भरवस्तीत शिरून दोन नागरिकांना केलं जखमी. वन विभागाकडून बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न सुरू. Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.